कन्नड तालुक्यातील नाचनवेल गाव आता गरम मसालेदार आणि खमंग शेव चिवड्यासाठी प्रसिद्ध होत आहे. लज्जतदार आणि चटपटीत खाण्याची आवड असणारे खवय्ये येथील बस स्थानकावरील हॉटेलमधून शेव चिवडा खरेदी करत आहे. कन्नड तालुका जसा जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे, तशी तालुक्याने खाद्य संस्कृती जोपासत वेगळी ओळख देखील निर्माण केली आहे. पाहूयात. कन्नड तालुक्यातील वासडी या गावाने देखील आपल्या वैशिष्ट्यपूर्ण पेढ्यांनी ओळख निर्माण केलेली असल्याने वासडी गाव पेढ्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर सेंद्रिय रवेदार गुळासाठी पिशोरने देखील मराठवाड्यामध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. त्याचप्रमाणे तालुक्याच्या अतिपूर्वेकडील कन्नड सिल्लोड सीमेवर वसलेलं नाचनवेल हे गाव आता चिवड्यासाठी स्वतःची एक ओळख निर्माण करत आहे. येथील बसस्थानक आणि चौफुली फाट्यावर चवदार शेव चिवड्याच्या पाच ते सहा हॉटेल असून येथील खुमासदार आणि कुरकुरीत चिवडा घेण्यासाठी ग्राहकांची नेहमीच मोठी गर्दी असते. नाचनवेल हे marathwada आणि खानदेशाला जोडण्याचे मध्यवर्ती ठिकाण असल्याने खानदेश, कन्नड आणि विदर्भाकडे जाणाऱ्या प्रवाशांची या ठिकाणी मोठी वर्दळ असते. येथील पाच ते सहा हॉटेलमध्ये तयार होणारा चिवडा घेण्यासाठी प्रवासी या ठिकाणी मुद्दामून थांबतात आणि सोबत चिवडा घेऊन जातात. दररोज किमान एका हॉटेल चालकाचा पंचवीस ते तीस किलो चिवडा विक्री होतो. म्हणजेच दिवसाकाठी सर्व हॉटेल चालकांचा सव्वा ते दीड क्विंटल पेक्षा जास्त चिवडा विकला जातो. येथील वाढत्या चिवडा विक्रीमुळे युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. चव आणि दर्जा टिकवून ठेवल्याने येथील चवदार चिवड्याला परिसरातच नव्हे तर सर्वदूर प्रसिद्धी मिळत आहे. आपल्या खुमासदार आणि कुरकुरीत शेव चिवड्याची दिवसेंदिवस मागणी वाढत चालल्यामुळे हॉटेल व्यावसायिकांनी चिवडा निर्मिती आणि विक्रीवर आपले लक्ष केंद्रित केले. येथील सर्वच हॉटेलमध्ये दररोज शेव चिवडा तयार केला जातो. धाबा आणि हॉटेलवर ज्याप्रमाणे चुलीवरील भाकरींची क्रेज आली आहे, त्याचप्रमाणे येथे दररोज तयार होणारा शेव चिवडा लाकूड जाळण्याच्या भट्टीवर तयार केला जातो. या खमंग शेव चिवड्याला परिसरासह सर्वदूर मोठी मागणी होत आहे. हा रहदारीचा रस्ता असल्याने चार चालक तसेच दुचाकी धारक येथे थांबून चिवडा आवर्जून सोबत घेऊन जात आहेत. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी नाचनवेल येथील व्यावसायिक हॉटेल व्यवसाय सुधीर थोरात. मी ग्राम आपला खमंग चिवडा या प्रसिद्ध असून पुऱ्या नाचनवेल परिसरामध्ये नव्हे तर औरंगाबाद, पाचोरा या जालना रोड रोड या रोडवरतील जे बी रस्ताधारकवरती जे आवक जावकवरती राहतील आणि लग्न कार्यक्रमा समारंभामध्ये जे पण शेवचिवडा वगैरे लाडू पेढा असा जो शेवचिवडा आमचा जो प्रसिद्ध आहे त्या सर्व शेवचिवड्याची मागणी हे चांगल्या प्रकारे करतात लोक. आणि लग्न झालं, समारंभ, जावळाचा कार्यक्रम झाला, कुठलाही नाव ठेवण्याचा वगैरे जो कार्यक्रम असेल या कार्यक्रमामध्ये आमचा खमंग शेवचिवडा हा प्रसिद्ध असून आणि याला सर्वदूरपर्यंत मागणी असून आणि जास्तीत जास्त आम्ही चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करतो.
मागणी आहे.
वासील स
चाळीस ते पंचेचाळीस किलो असतो.
जोपर्यंत लोक पाचोरा, औरंगाबाद जाण्यास जातात, त्या लोकांनी प्रत्येक ठिकाणून इथून जा जो माणूस जातो तो जो नव्याण्णव टक्के पूर्णपणे शेवचिवडा इथून घेऊन जातो आमचा.
रोज किती निघतो रोज?
रोजचा कमीत कमी शेवचिवडा आमचा हा जो येतो एक ते दोन क्विंटलपर्यंत विकतो आणि सर्वदूरपर्यंत मागणी असते. अशी आमची एक सहकारी हे.